चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस, स्वच्छ भारत अभियान व माझी वसुंधरा अभियान. प्रथम देशातील सर्व गावे व शहरे हागणदारी मुक्त व्हावे, त्यासाठी शौचालय बांधणे व त्याचा वापर करणे यावर विशेष जनजागृती व स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. त्यामुळे आजारपण, रोगराई पसरण्यास आळा बसला. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गाव व शहरातील सार्वजनिक ठिकाणच्या भिंतीवर आकर्षक भित्तिचित्रे काढली जातात व स्वच्छतेसंदर्भात चांगला संदेश लिहित आहे. माझी वसुंधरा अभियानांतर्गत कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी घरातील उरलेले खाद्यपदार्थ, खरकटे अन्न, ओला कचरा व शेणांपासून बायोगॅस व कंपोस्ट खत तयार केले जाते. झाडे लावल्यामुळे पावसाचे प्रमाण वाढते, पृथ्वीचे वाढलेले तापमान कमी होते.
भारत सरकारला व महाराष्ट्र सरकारला एक नम्र विनंती आहे की देशातील व महाराष्ट्रातील बऱ्याचशा ग्रामपंचायतींमध्ये कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी घंटागाडीची व्यवस्था करावी. तसेच या अभियानांतर्गत ज्याप्रमाणे मोठ्या शहरांमध्ये स्वच्छतेसंदर्भात स्पर्धा भरविल्या जातात, त्याचप्रमाणे खेडेगावांमध्ये ग्रामपंचायती स्तरावर स्वच्छतेसंदर्भात स्पर्धा ठेवाव्यात. यामुळे गावातील रस्ते, भिंती व स्वच्छ रंगरंगोटीने रंगतील. गाव स्वच्छ झाला तर देश स्वच्छ होईल, लोकांचे आरोग्य निरोगी राहील, रोगराई नष्ट होईल, स्वच्छ भारत अभियान यशस्वी होईल. स्वच्छ गाव, सुंदर देश, निरोगी देश.
देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया.